मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्त भगवंतांचा जन्म झाला होता. हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात असुरी शक्ती वाढल्या होत्या. देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु त्यात अयशस्वी ठरले. तेव्हा ब्रह्मदेवांच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतांनी अवतार घेतला. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. या दिवशी घरी दत्तगुरूंचे पूजन करून आरती करून प्रसादाचे वाटप केले जाते. गुरु दत्तात्रयांचे भजन आणि कीर्तन केले जाते. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्ममुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा तो अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा. या दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त भगवंत हे अत्रि ऋषी व माता अनुसुया यांचे पुत्र व श्रीहरी विष्णू भगवंतांचे अवतार असल्याचा बोध होतो. अत्रि ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. अत्रि ऋषींच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रगट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला. या आशीर्वादाच्या प्रभावामुळे माता पार्वती, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती यांना त्यांच्या पती पूजा धर्माचा अभिमान वाटला होता. नारद मुनींना देवींचा हा अभिमान तोडायचा होता, म्हणून ते या तिघींसमोर अनुसूयेच्या पतिव्रता धर्माची स्तुती करू लागले. यामुळे तिन्ही देवींना माता अनुसूयेविषयी मत्सर वाटला आणि त्यांनी त्रिदेवांना माता अनुसूयेचे व्रत तोडण्यास सांगितले. माता अनुसूयेचे व्रत तोडण्यासाठी त्रिदेव पोहोचले, पण याची कल्पना माता अनुसूयेला आधीच लागली होती. जेव्हा त्रिदेव अनुसूयेकडे पोहोचले तेव्हा मातेने अत्रि ऋषींच्या पायाचे पाणी त्यांच्यावर शिंपडले. त्यामुळे तिन्ही देव बाल अवस्थेत पोहोचले. माता अनुसूयेने तिघांनाही मुलांप्रमाणे वाढवायला सुरुवात केली. यानंतर तिन्ही देवींना आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी माता अनुसूया यांच्याकडे जाऊन माफी मागितली.
अनुसूया म्हणाली की या तिघांनी माझे दूध पिलेले आहे, त्यामुळे त्यांना बालस्वरूपातच राहावे लागेल. यानंतर तिन्ही देवींनी आपापल्या अंशातून एक नवीन देव प्रकट केला, त्याचे नाव दत्तात्रय होते. अशा प्रकारे दत्तात्रयांचा जन्म झाला. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, त्यामुळे या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या जन्माविषयी आणखी एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असता त्यांनी एक रूपवती कन्याप्राप्तीचीही इच्छा दर्शवली. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. यासोबतच दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्यदेवांना ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्री ऋषींनी सूर्यदेवांना राहूच्या मगरमिठीतून सोडविले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे 1200 वर्षांपासून श्री दत्तात्रेयांचे उपासना करत आहेत. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. तर अवधूत हे दत्तात्रेयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा आहे की नेहमी आनंदात रमणारा. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहेत. श्री दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्त भगवंतांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार आणि स्वामी समर्थ हा तिसरा अवतार असल्याचे मानले जाते. जैन धर्मीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुस्लिम लोक फकीर म्हणून पूजा करतात. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की दत्त जयंती कशा प्रकारे आणि का साजरी केली जाते ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.